पाचवीच्या इयत्तेला तुम्ही काम सुरू केलं, जे काही तुम्ही वेध म्हणता त्या वेधच्या अनुषंगाने, तर ती प्रोसेस काय होती की पाचव्या वर्गाच्या लोकांसोबत हे वेधच्या पद्धतीने काम करायचं, हे जे सिलेक्शन प्रक्रिया होती, अनेक ऑप्शन्स असतात, तुम्ही हेच का निवडलं किंवा त्यामागची किंवा ती प्रक्रिया कशी घडली, त्याच्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने पडताळा घेतला, कशा पद्धतीने ते चेक केलं, असं काही घडलं का की कोणीतरी सांगितलं आणि करा आणि मग तुम्ही केलं, किंवा ही प्रक्रिया काय होती ते पण थोडं.
येस. नाही, म्हणजे वेदची सुरुवात तेव्हा झाली होती मला वाटते डिसेंबर दोन हजार एकवीस आणि मला सहा महिने झाले होते ऑलरेडी प्रकल्पात. तर त्याच्या आधी मी भरपूर अ, गोष्टी बघितली होती, ऑप्शन्स बघितली होती, पर्याय की कसं कसं आपण मुलांना शिकू शकतो. कारण की जेव्हा मी वर्गात गेली, म्हणजे मी आधी पण सांगितली आहे की मी मुलांना साधे सोपे प्रश्न विचारली की भागाकार कसं करायचंय, गुणाकार कसं करायचंय, आणि आठवीचे मुलांना दुसरी दुसरीचे स्तरचा येत नव्हतं, भागाकार येत नव्हतं, अ, गोष्टी वाचायला नेत- येत नव्हती. तर आम्ही ने भरपूर प्रकल्पाची सुरुवात केली. पहिले युनिट टेस्ट करायला लागले, त्यानंतर अ, म्हणजे ज्याला पेडागॉजीचा विचार म्हणतो आपण ते केलं की बाबा अक्षर कसं शिकवायचं याच्यावर आणखीन ट्रेनिंग घेऊ शिक्षकांची, आणि सहा महिना काय ना काय करत होती. त्यानंतर जेव्हा तुमच्याशी पण चर्चा झाली की अ, भविष्यवेधी शिक्षण काय आहे आणि वेदची पद्धत काय आहे, तेव्हा एक गोष्ट ही आवडली की अ, याच्यामुळे शंभर टक्के परिणाम आम्हाला मिळू शकते. की अ, जर शिक्षकांनी एक मोनोलॉग म्हणून शिकवला वर्गात तर चाळीस पैकी दोन तीनला ती बात समजली म्हणजे शिक्षकांची, आणि ते शिकून पण गेले. पण चाळीसचे चाळीस कसं शिकतील स्वतःहून, ही गोष्टी मला तुमची चर्चा नंतर म्हणजे I could imagine that this will work. तर त्यानंतर ट्रेनिंग घेतली आणि ट्रेनिंग म्हणजे एक रिस्क पण होता, कॅल्क्युलेटेड रिस्क होता की बाबा एक प्रकल्प आहे, नवीन आहे, त्याच्यामध्ये आपण कॅल्क्युलेटेड रिस्क घेतच आहोत आणि as administrators we do that all the time. तर कॅल्क्युलेटेड रिस्क घेतला आणि त्यानंतर परिणाम आले and after that it was auto.